एक लाईक करायला काहीच हरकत नाही, तर एक लाईक नक्कीच आपल्या व्हिडिओला करू शकता तुम्ही. नमस्कार मंडळी, आपल्या Deepali's Mejwani या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बाप्पाला आवडणारे मोदक करणार आहोत, पण एक नवीन प्रकार मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे, तो म्हणजे मोतीचूरचे मोदक. चला तर मग बघूया मोतीचूरचे मोदक मी कशा प्रकारे बनवते. आपल्या व्हिडिओवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मोदकासाठी आपल्याकडे साहित्य आहे, हे बघा, एक कप बेसन आहे जे मी स्वच्छ चाळून असं घेतलं आहे. पाक करण्यासाठी आपल्याला एक कप, या कपाने एक कप पीठ आहे तर एकच कप मी साखर घेतली आहे, तर एक कप साखर, एक तीन ते चार वेलची आहेत, खाण्याचा फूड कलर आहे केशरी कलरचा, आणि बेसन आपण जे बनवणार आहोत ना तर त्यासाठी आपल्याला तेल लागेल फ्राय करण्यासाठी. हे मगजबी आहे, हे सजावटीसाठी लागेल आपल्याला, आणि बेसनचा घोळ बनवण्यासाठी आपल्याला पाणी लागेल, आणि हे अर्धा कप पाणी आहे जे आपल्याला पाक बनवण्यासाठी लागणार आहे. आपण बेसनचा घोळ बनवत आहोत. आता बेसन आपल्याला या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. थोडासा फूड कलर घालूया ह्याच्यामध्ये. मीठ वगैरे घालायची काहीच गरज नाही आपल्याला, फक्त थोडासा फूड कलर आणि पाणी. याचं छान आपण एक घोळ बनवून घेऊया. तेलसुद्धा मी तापत ठेवलं आहे. तेल गरम होतंय तोवर आपण हा घोळ बनवून घेऊया. पाणी लागेल तसं घालूया. पातळसर आपल्याला हे मिश्रण करून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं मिश्रण बरोबर असं झालेलं आहे. आता या पद्धतीने हे बघा, एका लाईनीत हे पडलं पाहिजे असं. तेल तापलं आहे आपलं. आता चमच्याने आपल्याला या पद्धतीने या तेलामध्ये हे मिश्रण सोडून घ्यायचं आहे.
फक्त चमच्याने असं करायचंय, थोडं थोडं घालायचं आहे आणि अगदीच कडक सुद्धा फ्राय नाही करायचंय आपल्याला हे. गॅस आपला मीडियम आहे, छान मीडियम गॅसवर आपल्याला हे छान असं फ्राय करायचंय. अगदीच लाल सुद्धा नाही झालं पाहिजे आणि कच्चंही राहिलं नाही पाहिजे. व्यवस्थित आपल्याला हे करून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटांमध्ये हे छान फ्राय झाले आहे बघा. आणि ह्या ताटामध्ये आपल्याला काढायचं आणि ह्याच्यामध्ये अजिबात आपल्याला टिश्यू पेपर सुद्धा घालायचा नाही, कारण आपल्याला आपले मोदक आहेत ना मोतीचूरचे, ते अगदी असे रसरशीत होतील ह्याने, म्हणून आपल्याला तेलाचा अंश ह्याच्यामध्ये बाकी ठेवायचा आहे. आता याच पद्धतीने मी उरलेले सुद्धा मी असं फ्राय करून घेणार आहे. आपले छान फ्राय करून झालं आहे. हे बघा, अजिबात रंग नाही बदलला, पण छानपैकी आपलं फ्राय करून झालं आहे. आता मी कढई ठेवली आहे. आपल्याला हे एक कप पाणी आणि ही साखर छान मिक्स करायचं हे आपल्याला. आता फूड कलर घालूया आपण आणि वेलची जी होती ना ती छान मी बारीक करून घेतली आहे, ती आपण या पाण्यामध्ये घालूया आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पाक आपल्याला ना एक तारी किंवा दोन तारी असा नाही करायचा आहे, फक्त आपण गुलाबजामुनला करतो ना असा चिपचिपीत पाक आपल्याला करायचा आहे. फक्त असं चिकटसर झालं पाहिजे या पद्धतीने छान ढवळून घ्यायचं आहे. साखर आपली बाकी आहे अजून, छान आपण वितळवून घेऊया. बघा जारमध्ये ना आपण हे घातलं आहे आणि आपल्याला पल्स मोडवर आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे यानुसार. अगदीच बारीक सुद्धा नाही करायचं आहे आपल्याला, छान दाणेदार असं झालं पाहिजे.
हे बघा, काढून घेतलं आहे मी, असं दिसत आहे बघा. खूप अगदीच आपल्याला बारीक नाही करायचंय, या पद्धतीने हे ठेवायचं आहे. छान जशी बारीक बुंदी असते ना मोतीचूरची, अगदी त्याचप्रमाणे हे झालं आहे. इतर राहिलेलं सुद्धा आपण हे करून घेऊया आणि मग पुढची प्रोसेस बघूया. सर्व आपलं बारीक करून झालं आहे. हे बघा, असं काहीसं दिसत आहे. आता आपण ना हा जो गरम पाक आहे तो आपण या मिश्रणमध्ये ओतून घेऊया. हे बघा, हा गरम पाक संपूर्णपणे ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. छान असं मिक्स करायचंय. एक चमचाभर हे तूप आहे, हे सुद्धा आपण घालून घेऊया. तुपामुळे ना खूप छान असा स्वाद येईल याला. आणि आता हाताने हे एकत्रित करून घेऊया. अजून गरम आहे पाक, पण छान मुरला जाईल याच्यामध्ये. हे बघा, आलंय की नाही छान टेक्स्चर. आणि हे आता झाकण ठेवून आपल्याला हे छान मुरवत ठेवायचं आहे. एक पंधरा ते वीस मिनिटे आपण याच्यावर झाकण देऊया आणि नंतर मग मोदक वळूया. मिश्रण छान थंड झालं आहे आपलं. मोल्ड पण बघा मी तयार करून घेतला आहे. याला मी छान तुपाने ग्रीस केलं आहे. छान या मोल्डमध्ये आपल्याला हे मिश्रण या पद्धतीने घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं सर्व बाजूने आपल्याला दाबून घ्यायचं आहे आणि या बाजूने सुद्धा आपल्याला मिश्रण असं दाबून घ्यायचं आहे. तुमच्या बाप्पाला नक्कीच मी केलेले हे मोदक आवडतीलच. हा नैवेद्य तुम्ही एक दिवस तरी बनवाच. कोणीही म्हणणार नाही तुम्ही हे घरी बनवले आहेत. एकदम असे रेडीमेड जसे मिळतात तसे मोदक आपले झालेले आहेत. छान व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे याला.
बघू शकता किती सुंदर असा मोदक आपला झालेला आहे. छान असा हा काढून घ्यायचा आहे अलगद. बघा, म्हणणार नाही ह्याला की घरी बनवलाय. खूपच सुंदर असा कलर बघा, टेक्स्चर बघा, खूप सुंदर असं आलेलं आहे. इतर राहिलेले मोदकसुद्धा आपण बनवून घेऊया. रेडी आहेत आपले मोतीचूरचे छान असे मोदक. बघू शकता सर्व बाजूंनी अगदी रसरशीत असे झालेले आहेत आपले मोदक. अजिबात कोरडे असे झाले नाहीत. हे एक ते दोन मी हाताने देखील वळून बघितले आहेत, खूप छान असे होत आहेत. तुमच्या बाप्पाला नक्कीच यावर्षी या मोतीचूर मोदकाचा नैवेद्य नक्कीच दाखवा आणि मला कमेंट करून सांगा की कसे झाले होते. आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच प्लीज सबस्क्राईब करा आपले चॅनल. आपण बघत तर आहात पण सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.